हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर आज भाऊबीज आहे आणि मी हॅपी दिवाळी करते, पण ठीक आहे. सगळ्यांना हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळीला खूप खूप मजा येऊ दे आणि सगळ्यांची दिवाळी खूप छान गेली असेल पण. आणि तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माझं थोडंसं हॉल जे मी काही डेकोरेट केला आहे तो तुम्हाला मी दाखवेल. तर आज फायनली पाऊस पडला नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला जे काही मी माझं लायटिंगचं केलं आहे, जे काही छोटं मोठं डेकोरेशन केलं आहे ते मी तुम्हाला दाखवेल. तर आज भाऊबीज आहे म्हणून मी आज हा ड्रेस वेअर केला आहे. बघा हा ड्रेस, हा ना ड्रेस तुम्हाला बिलीव्ह पण नाही होणार, हा मी मीशोवर मागवलेला आहे. खूप सुंदर आहे. सी ह्याची ओढणी वगैरे आणि हे बघा सगळे डिझाईन्स वगैरे खूप छान आहे. त्याची खाली पण मस्त एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. आता कसं दाखवू, एक मिनिट. असं ती एम्ब्रॉयडरी दिली आणि खूप छान आहे काम केलेलं आहे. तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, हा मीशोवरचा ड्रेस आहे. जेव्हा मागवायचं होतं ना दिवाळीच्या निमित्ताने तर मला खूप भीती वाटत होती की मागवू का नको, चांगला निघेल की नाही. पण मागवल्यावर पण मला काही असं वाटलं नाही की चांगलं दिसेल वगैरे. पण आज तो जो मी वेअर केल्याच्या नंतर मला असं वाटतं की खूप छान आहे हा ड्रेस. तर मी तुम्हाला माझं डेकोरेशन दाखवते. तर मी तुम्हाला एंट्रीपासून दाखवते की मी काय सजावट केली आहे. सो तर चला बघूया आपण. अशा प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे आणि हे सगळं मी ऑनलाईन मागवलेलं आहे. गेल्या वर्षीचं काही गोष्टी आहे, हे जे आत्ता मी हे नवीन मागवलं आहे दिवाळीच्या निमित्तानेच मागवलेलं आहे. आणि मी जे काही मागवले आहे ते सगळं मीशोवरचंच आहे. आणि हे अंधारामध्ये खूप छान असं लाईट पेटते त्याची, खूप सुंदर वाटतं. मला थोडंसं असं जयपुरी टाईपचे प प्रकार खूप आवडतात, म्हणून मी ह्यावेळेस हे सगळं असं दिवाळीसाठी हे मागवलं. आणि रंगबिरंगीच गोष्टी दिवाळीमध्ये खूप सुंदर वाटतात, म्हणून मला असं वाटलं की मी हे रंगबिरंगी वस्तूच मागवावी, नाहीतरी मला असं डिसेंट घर ठेवायला खूप आवडतं. तर तुम्हाला हे माझं सजवलेलं जर घर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओज बनवत राहील. हा माझा व्हिडिओ खूप बोलताना म्हणजे खूप मोठ्या गॅपनंतर मी तो टाकाय टाकला आहे. तुम्ही विचार करत असेल की आता दिवाळी होऊन तर कितीतरी दिवस झालेले आहेत आणि हिने का हा व्हिडिओ टाकला आहे. तर मध्यंतरीत मला खूप बरं नव्हतं, त्याच्यामुळे मला काही जमलं नाही आणि मी यूट्यूब व्हिडिओ बनवणार नाही हे सुद्धा ठरवलं होतं. पण काय माहिती प्रत्येक वेळेस मला असं मन करतं की अरे आपण सुद्धा माझं घरचं सगळं मी असं छान छान दाखवावा, बनवावा, करवावा करावा म्हणून मी पुन्हा मी असं सुरू केलं आहे. तर तुम्ही जेवढ्या चांगल्या प्रकारे माझ्या व्हिडिओजला लाईक करा, सबस्क्राईब कराल, तेवढं मला प्रोत्साहन मिळेल पुढे व्हिडिओज बनवायला. हे माझी बाल्कनी आहे, खूप सुंदर आहे माझी बाल्कनी, मोठी आहे खूप. आणि असं मी ते डेकोरेशन केलं आहे. हे मी होममेड कंदील घेतलेलं आहे, जे असे बनवतात, असं दुकान घेऊन जे बनवतात आणि असे विकतात ना, ते फोल्डेबल आहे, जेणेकरून मला ते फोल्ड करून ठेवता येईल. मी ह्यावेळेस ठरवलं होतं की दिवाळीला फोल्डेबलच कंदील घ्यायचं, कारण की कितीही मोठं कंदील घेतलं तर ते ठेवता येत नाही, स्टोरेजचं खूप मला प्रॉब्लेम होतं. म्हणून मी यावेळेस ठरवलेलं की फोल्डेबल कंदील घ्यायचा. आणि असं मुलं छान तयार झाले होते, मुलांना मॅचिंग कपडे घालते मी नेहमीच. सो तर असं सुंदर आम्ही व्हिडिओ शूट केला, असं बाल्कनीमध्ये उभं राहून मस्त लाईटिंग केली होती मी, असे पणत्यांचे दिवे लावले होते आणि खूप लाईटिंग केली होती, खूप सजवलं होतं. मला जसं जमेल तसं मी सजवलं होतं. ॲक्च्युली माझं रेंटेड हाऊस आहे, पण मी प्रयत्न करते की माझ्या पद्धतीने छान छान त्याला सजवण्याचा, म्हणून मी सजवले. जर हे माझं स्वतःचं घर असतं तर मी खूप अजून त्याच्यामध्ये चेंजेस करता येतात आपल्याला. आता हे रेंटेड असल्यामुळे मला चेंजेस करता येत नाही जास्त, मग फक्त सजवण्याचं काम केलेलं आहे मी इथे. आणि हे बघा माझ्या बाल्कनीच्या बाहेरचा व्ह्यू बघा, सगळीकडे जिथे तिथे नुसतं असं दिवे चमकतायत, लाईटिंग चमकते, कंदील्स दिसत आहेत. खूप सुंदर वाटतं ना दिवाळीत, एक वेगळंच वाटतं, खूप भारी वाटतं मला तर. असं वाटतं की दिवाळी पुन्हा कधी येते. मग असं मस्त मी दिवाबत्ती केलेली आहे, कारण की आज पाडवा होता. तर असं दिवाबत्ती केली छानपैकी. हे बघा, हे माझं असं देवारा आहे जो खूप सुंदर आहे, मला खूप आवडतो. असं मी एकाच ह्याच्याने पद्धतीने केलं आहे. मग नंतर त्याच्यानंतर आम्ही खाली गेलो असं सगळे फटाके फोडायला. आम्ही जरा लेटच गेलो जेव्हा सगळ्यांचे फटाके फोडून झाल्यावर, कारण की मुलं पण होते, मला भीती वाटते मुलांना असं कुठे न्यायला, म्हणून गर्दी संपली आमच्या खाली, खूप गर्दी होती फटाके फोडायला. मग जेव्हा सगळे घरी गेले तेव्हा आम्ही आठ साडेआठला खाली आलो. आणि बघा कशी बिल्डिंगमध्ये कशी अशी लाईट चमकते. माझा मुलगा बघा <laughs> घाबरतो तो, तो प दुसरा म्हणजे दुसरं वर्ष त्याचं हे असं फटाके फोडणं. तो फटाके म्हणजे काय, त्याला मी असं ते आपटी बॉम्ब वगैरे, सुरसुऱ्या, परत बंदूक असं त्याला फटाके दिले आहेत, बाकी काही नाही. आणि मुलाला पण माझ्या मोठ्या असं मी चक्री, पाऊस असेच त्याला फटाके दिले, जास्त असे स्फोट होणारे वगैरे नाही. त्याला मी सुद्धा घाबरते. आम्ही घेतले तर आहेत पण आम्ही फोडले नाही घाबरून. सो तो खूप मजा केला. मी मम्मीलासुद्धा बोलवलं होतं, कारण की मला एकटीला खूप कसतरी वाटत होतं. मुलं असले तरी मम्मी असं मोठं माणूस अजून कोण असेल तर भारी वाटतं ना आपल्याला. मग असं मी माझ्या आईलासुद्धा बोलून घेतलेलं, पण ती काय लवकर आली नाही. आमचे अख्खे फटाके फोडून झाले, चक्री फोडून झाले, परत पाऊस आम्ही हे केला. बघा खूप सुंदर मुलगा माझा, मोठा मुलगा पण घाबरतो, खूप डिसेंट आहे तो, पटकन म्हणजे तो घाबरतो ॲक्च्युली.
नाही तर इतर मुलं तरी कसं करतात हे बघा. असं माझ्या मुलाने हा व्हिडिओ शूट केला आहे. मम्मा कर, तुझ्या व्हिडिओला लाईक केलं असं म्हणला तो, म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला. आणि आम्ही खूप खरंच मजा करते. मी मला असं वाटतं की मजा करण्याचं काही वय वगैरे नसतं, की आपण लहानपणी फटाक्या फोडल्या म्हणून मोठ्यापणी फोडायचं नाही असं काहीच नसतं, बरोबर की नाही? म्हणून आम्ही खूप एन्जॉय केला, कारण की हे आयुष्य एकदाच भेटतं. मला माहीत नाही पुढचा जन्म असतो नसतो, पण मला असं वाटतं जो काही आपल्याला जन्म मिळाला त्याच्यातच एन्जॉय करून घ्या. वाट नका बघू देवा तुम्हाला हा जन्म असं दिला तर पुढचा जन्म चांगला दे, नका. तुम्ही हा जन्माला खूप सुंदर बनवा. आपल्याला नाही होत पॉसिबल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, पण करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.